मूर्तिजापूर शहरातील शेलू वेताळ येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वेताळ महाराज यांच्या यात्रा महोत्सवानिमित्त श्रीमद भागवत सप्ताहाला सुरुवात झाली आहे. आचार्य श्री मनीष शास्त्री शिवणकर मूर्तिजापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पौरोहित्य व यज्ञ संस्कार करण्यात आले. श्रीमद भागवत कथा प्रवक्ते हरिभक्त पारायण श्री लक्ष्मण महाराज कराड यांच्या मधुर वाणीतून करण्यात आली. भागवत कथेला साथ संगत गायनाचार्य हरिभक्त श्री हनुमंत महाराज एकनाथ आनंदीकर, हरिभक्त पारायण श्री गोपाल महाराज बुरगाटे, ऑर्गन वादक हरिभक्त पारायण श्री अंकित महाराज देशमुख, ऑक्टोपॅड वादक हरिभक्त पारायण श्री लखन महाराज केवट यांची आहे. यात्रेला पंचक्रोशीतील नागरिकांची मोठी गर्दी असते. वेताळ बाबांनी अनेक चमत्कार केले असून बाबांवर भक्तांची अगाध श्रद्धा आहे. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मूर्तिजापूर पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.